जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. चला तर मग आमच्याबरोबर आता पोहायला आम्ही आलो आहे. लाडघर बीचपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे डॅम्प आहे छोटा, तिथे आलो आहे छोट्या मुलांना घेऊन. तर तुम्ही पण राहा माझ्याबरोबर. चला आपण जाऊया डॅम्पवर. हा विरेन आहे, सारा, अस्मी, सलोनी आणि मानसी. हा हा हा, जाम खुश आहेत. आता पाणी किती आहे बघूया पहिला. खूप मजा येते.
मी पण जाते इथं.
काय रे, किती पाणी आहे?
कमी आहे. एवढाच लागतोय खोबऱ्यापर्यंत. दाखवतो तुम्हाला. काय कमरे एवढा पाहिजे. हा बघा. उभी आहे सरळ सरळ. कशी बसली? ये.
कुठं?
आम्ही काय बाबा तुला माहितीये?
बघ किती पाणी.
आम्ही तिकडून या इकडं. ओय बाबा, बघ. तिकडून तिकडे, इकडून तिकडे रेस लावले.
ए बघा, चलो चलो चलो. हा इकडे.
ए सारा, सुरू करा सारा. ए फोन नाही माहिती.
ये ना, ये ना इथपर्यंत.
अरे मला पण जायचं होतं, माझं दोनच खराब झाला.
ए.
ए लोटू नको रे.
ए ढकलू नको, मोबाईल पाण्यात जाईल आपला, वॉटरप्रूफ नाही. कसा व्ह्यू आहे, मस्त आहे ना?
मला माने एवढाही पाणी.
अशी डोनट होतं मला ते.
ए.
दोघं पण जाऊ.
कसं जाऊ? सारा कुठे आहे सारा? ए, आवाज आवाज, चलो. गोविंदा आला. काल मॅच जिंकले, वर्ल्ड कप जिंकला आपला भारत. सूर्यकुमारच्या एका झेलने भारताला विजय मिळवून दिलेला आहे. सूर्यकुमारचं अभिनंदन, तसेच सगळ्या इंडियाच्या खेळाडूंचं अभिनंदन.
पप्पा, तुम्ही झोपला काय काय?
नाही ना, उभा आहे ना.
अरे नाही जात. थांब थांब थांब, मी माझ्या ह्याच्याने येते. थांब, मला जास्त
चल चल, ये ये, इथपर्यंत इथपर्यंत, चल चल, ये लवकर लवकर. शाबास. ए, ए, वरडू नको रे. चल चल चल.
हा, जा जा, तिथे जा, खतम कर. Virat, Virat, come on.
You can do it.
You can do it. You can do it.
Yeah.
आणि विजय आहे.
मी आलो.
Very good, very good. You can do it. You can do it. मला दम लागतो माहितीये?
तू येणार आहे? असं येतं का कसं?
असं येतं तो हात दुखेल पुन्हा.
हो, एवढा येशील ना, उभा राहणार ना. हा, चालू कर.
You can do it! You can do it! Virat, you can do it! Virat, you can do it! आणि मला भीती वाटते.
शाबास. शाबास.
तू जातेस ना?
थांब, चला.
थांब, चल.
ये. ये. शाबास. ये, ये, ये. पुढे, पुढे, पुढे. ये. मस्त.
ये.
जबरदस्त विराट. शाबास, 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 शाबास. सारू, आमची सारू बघा. काय?
ये.
हौवा.
काय थांबा.
पाया पड, पाया पड, पाया पड.